भारतीय सेनेच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सर्वच जण या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. विविध प्रभागांतून ही रॅली आज घेण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये आपल्या भारतीय सैन्याचा जल्लोष करण्यात आलेला आहे, त्यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. ही रॅली नक्की कशा पद्धतीने पार पडली याविषयीची अधिक माहिती घेऊया.
भारत माता की जय.
जय.
मातरम, मातरम, मातरम.
भारतीय सेनेच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमदार हेमंतजी रासने आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय आजच्या या रॅलीविषयी. काय सांगाल, आज आपण या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे, भारतीय सैन्याचं आपण कौतुक करतोय, काय सांगाल?
आज पहलगाममध्ये निष्पाप नागरिकांचा ज्या दहशतवाद्यांनी हल्ला करून 27 जणांचा, निष्पाप जणांचा बळी घेतला, त्याच वेळेस आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान हे त्यांचा परदेश दौरा अर्धवट सोडून इथे आले आणि एअरपोर्टवरच त्यांनी मुलाखतीत सांगितलं की आज ज्या पद्धतीचा हल्ला या अतिरेक्यांनी केला त्याचा त्यांच्या कल्पनेपेक्षा भयानक असा बदला हा घेतला जाईल, कोणालाही सोडलं जाणार नाही. आणि त्याच पद्धतीने केवळ 15 दिवसाच्या आत सगळेजण साखर झोपेत असताना 9 दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. शेकडो दहशतवादी जे निष्पाप लोकांचा बळी घेतात त्यांना रात्रीतल्या रात्रीत खलास करून टाकलं. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे विश्वाचं नेतृत्व करण्याच्या दिशेने चालले. आज जगात शांतता राहावी, विकास व्हावा, सर्वसामान्य नागरिकांना सगळीकडच्या एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगता यावं याकरता ते प्रयत्नशील आहेत. आणि असं असताना आपल्या प्रगतीत अडथळा आणण्याकरता दहशतवाद्यांची पिल्लं सोडून काही जण जर आपल्या कुरापती काढत असेल तर त्यांना आपण सोडणार नाही, हा संदेश सुद्धा मोदी साहेबांनी सैन्य दलाने दिला. आणि ह्या मोदी साहेबांच्या नेतृत्वाला आणि ह्या सैन्य दलाच्या कृतीला 140 कोटी नागरिकांचा समर्थन आहे. तुमच्याकरता, ह्या राष्ट्राकरता आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही सुद्धा शेवटच्या आमच्या शरीरातल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत राष्ट्राकरता प्राणप्राणाने लढू. आपल्या सगळ्या लढाईत आम्ही आपल्या बरोबर आहोत, हेच सांगण्याकरता आज ही तिरंगा यात्रेचं आयोजन केलं.
योजना प्रमुख अजय भाऊ खेडेकर हे देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. या तिरंगा रॅलीमध्ये प्रभाग क्रमांक 18 येथून ही रॅली निघालेली होती. आपण जाणून घेतोय आजच्या या रॅलीविषयी. काय सांगाल भाऊ, आज आपल्या प्रभाग क्रमांक 18 येथून ही रॅली आज आलेली आहे, तिरंगा रॅली, भारतीय सेनेच्या सन्मानार्थ ही रॅली काढण्यात आली, काय सांगाल या रॅलीविषयी?
आज जय हिंद, जय भारत.
आज खऱ्या अर्थानं आद्य क्रांतीगुरू उमाजी नाईक या मंडळाची कसबा मतदारसंघातली ही रॅली आहे. उत्स्फूर्तपणे नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय की भारत देशामध्ये भारत काय करू शकतो हे सगळ्या राज्य देशांनी बघितलेलं आहे की बाबा देशात भारताच्या जर कोणी नादी लागलं तर आपले कणखर नेतृत्व मोदीजी कुणाला टिकून देत नाहीत, हे सर्व देशांनी आजमावलेलं आहे. त्यामुळे आज कोणी भारतापुढे नजर वर करून बघायचा प्रयत्न केला तर भारत मागे हरणार नाही, मागे हटणार नाही. ही भूमिका आज खऱ्या अर्थाने घेतली आणि याच्यासाठी 140 कोटी भारतीय जनता आज नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभी आहे. आणि खऱ्या अर्थानं आज आपण जे बघतोय की लोकांचा हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की देशासाठी आपण काही करू शकतो, वेळ आली तर आम्ही सुद्धा आमचं रक्त सांडू पण देश वाचवण्याचा प्रयत्न करू. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय.